नमस्कार, AGC NEWS धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. मी तुम्हाला एक नवीन विषय, नवीन बातमी दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. आज आपण आलेलो आहोत रुईभर दत्त मंदिर संस्थान या ठिकाणी. उद्या श्री दत्त जयंती महोत्सव हा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात असतो, दरवर्षी असतो. तसंच यावर्षी दत्त जयंतीचा उत्सव या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर या ठिकाणी काही परराज पर जिल्ह्यातून नागरिक आलेले आहेत, त्यांना आपण संवाद साधूया. नेमकं या ठिकाणी ते केव्हापासून येतात, श्री दत्तचरणी त्यांचे घराणे म्हणतात, त्याची पूर्तता होते का नाही. नमस्कार. अ, दरवर्षीप्रमाणे दत्त जयंतीचा जो नामस्मरण सप्ताह आहे, श्री दत्त जयंती जो उत्सव आहे, तो या ठिकाणची जी परंपरा आहे त्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
दरवर्षी उत्सव जो असतो त्याच्यामध्ये सुरुवातीला अ, प हे असतं पारायण, अ, त्याच्या अगोदर काकडा असतो आणि आरती असते.
हं. हं. हं.
हे जवळजवळ चाळीस वर्षापासून इथं दत्त मंदिराची स्थापना झालेली आहे.
हां. तर अ, दरवर्षी जे भाविक येतात त्यांची संख्या आणि यावर्षी जे भाविक येतात त्यांची संख्येमध्ये काय वाढ आहे?
वाढ होतेच, दरवर्षी संख्येमध्ये वाढ होते. पूर्ण महाराष्ट्रातून भक्तगण येतात.
ठीक आहे. या ठिकाणी काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. अ, ताई नमस्कार. अ, तुम्ही कुठल्या?
मी पुण्याची.
पुण्याहून तुम्ही दरवर्षी दत्त जयंती उत्सवाला या ठिकाणी येता का?
हो. दत्त दरवर्षी दत्त जयंतीच्या उत्सवाला येते. पहिले आम्ही लातूरला होतो, तर लातूरहून दर गुरुवारी अं, यायची मी इथं. आणि जवळजवळ तीस वर्ष व्हायलेत आम्ही बाबांच्या सान्निध्यात नेहमी येतो बाबांकडे.
अ, कसा अनुभव आहे तुम्हाला?
बाबांचा अनुभव म्हणजे बाबा म्हणजे आमचं दैवत आहे, बाबा म्हणजे दत्त स्वरूप आहे. बाबां नुसतं बाबांचं नाव घेतलं की आम्हाला हे होऊन येते, भरून येते मन आमचं. आणि बाबांचे अनुभव सांगायचे म्हणलं तर इतके अनुभव आहेत आम्हाला, तुम्हाला काय सांगावं काय नाही की असं होते. जे सगळेजण स्वामी समर्थाला किंवा गजानन महाराजांना यांचे यांचे उदाहरण देतात ना, ते प्रत्यक्ष आम्हाला इथं अनुभवाला भेटते. जे आपण पुस्तकातून वाचतो त्यांच्याबद्दल, ते आम्हाला प्रत्यक्ष अनुभव आलेले. मला एकदा माझं ऑपरेशनच्या वेळेस मला बारा घंटे मी I C यूमध्ये होते, तर बाबांनी नुसता बाबांचा अंगारा लावला तर माझी तब्येत इतकी चांगली झाली. इतका अनुभव आहेत की काय सांगावं आणि काय नाही.
प्रचिती आहे.
प्रसिद्ध.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भगिनी आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की त्या हॉस्पिटलमध्ये होत्या, नुसतं बाबांच्या जो भस्म आहे ते लावल्यानंतर त्यांना फरक पडला. या ठिकाणी काही ज्येष्ठ मंडळी आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधू. नमस्कार काका, तुम्ही कुठले?
नमस्कार. मी धाराशिव जिल्ह्यातलंच आहे, पण उमरगा तालुका आमच्या इथून जवळपास स- सव्वाशे किलोमीटर दीडशे किलोमीटरवर गाव, उमरगा तालुक्यात गाव आहे माझं.
कसा अनुभव आहे आपल्याला?
फार उत्तम अनुभव आहे. भगवन संत महात्मे जे काही आहेत सगळं आहे इथं पण. आणि हे काय प्रत्यक्ष दत्त महाराजच आहेत, त्याच्यामुळे त्याचा काही वादच नाही. जसं की इतक्या सोप्या भाषेतलं असतं सगळं असतंय त्यांचं सांगणं बोलणं, प्रपंचातलं म्हणा किंवा ह्याच्यातलं म्हणा. आता अध्यात्माच्या बाबतीत आपली तेवढी उंची नसल्यामुळं आपण तेवढं काय त्यांचा हे असलं काय आपल्याला काय कळणार आहे. पण ते उंचीच त्यांची एवढी असते की ती बस जसं मोठे साधू संत सांगून जाते त्याच शब्दात सांगतात. काय आणि इतकं हे आहे, त्यांच्यामुळंच आम्ही घडलो
प्रचिती प्रचिती आहे तुम्हाला एकंदरीत.
घडलो. आम्ही कॉलेजमध्ये असताना आम्ही काय होतो आणि आता झालो काय, त्याच्यावरूनच प्रचिती आली की हो आपल्याला.
हम्म. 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 हम्म.
हां, कॉलेजच्या वातावरणातला भाग तो भाग जरी वेगळा असला तरी तो कालावधी वेगळा असला, महाराजांच्या बद्दलच्या संकल्पना वेगळ्या असल्या तरी त्यांनी आपल्याला या रस्त्यावर आणणं म्हणजे काय चेष्टा आहे का?
हम्म. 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 बरोबर आहे.
तुम्हीच सांगा ना.
नाही, बरोबर आहे.
मग आणि मग काय हवं आहे आपल्याला?
कोण भक्त?
तसेच या ठिकाणी आणखीन ज्येष्ठ मंडळी आहे, त्यांना आपण विचारूया. नमस् नमस्कार, आपला जिल्हा कुठला?
हे लातूर
लातूर.
लातूर. आपला रुईभर दत्त मंदिर संस्थान आहे, तिथला अनुभव कसा आहे एकंदरीत?
इथं रुईभरला जो येतो,
हां.
इथं येणाऱ्याचं प्रत्येकाचं भाग्यच उजळलं जातं. महाराजांचे हे महाराज नाहीत, हे ब्रह्मांड निर्माते आहेत.
हम्म. बर.
इथं आलेला माणूस दरिद्री जरी आला तर तो कार घेऊन फिरतो.
हम्म.
आणि हे तर आहेच, याचबरोबर जे आध्यात्मिक आहे, आध्यात्मिक सुद्धा ज्ञान दिलं जातं.
हम्म. हम्म. हां. हम्म.
त्याचबरोबर तुम्हाला मुलबाळ होत नसेल कोणाला, अशा काही केसेस असतात, ते बरेच केसेस
हम्म. हम्म.
असं असं सांगा की
यशस्वीपणे झालेले आहेत.
हम्म.
आणि प्रपंचामध्ये कुठलीही अडचण
प्रपंचातल्या बऱ्याचशा गोष्टी,
हम्म.
हां,
ते दूर केल्याशिवाय राहतच नाहीत. आणि बाबा म्हणजे आमचं दैवत आहे.
जसं दत्त महाराजांनी केलं
दत्त महाराज जसे होऊन गेले आहेत, होऊन गेले नाही आहेत, त्यांचं हे
हम्म. हम्म.
तसे ते दत्त महाराज आहेत.
प्रतीक आहे. मी जर ते ब्रह्मांड निर्माते तुम्हाला म्हणलं आहे.
हम्म. हम्म.
आणि हे सगळं असताना देशासाठी काय लागतं आहे याचंसुद्धा ते निरूपण करतात.
हम्म. हम्म.
आता त्यांनी कालच्या पुण्यामध्ये सांगितलं आहे की आपल्याला पाच हजार रक्ताच्या बाटल्या मिलिटरीसाठी पाठवायच्या.
हम्म.
म्हणजे राष्ट्रोत्थानाचंही काम चालू आहे चालू आहे हे फार महत्त्वाचं आहे.
काम या ठिकाणी चालू आहे.
मन मंदिर कोणीही बांधील, पण त्याच्याबरोबर राष्ट्राचं निर्माण, राष्ट्राचं रक्षण आणि करणं, हा हे सुद्धा इथं काम चालू आहे.
ठीक. हां. समाजसेवा देखील
देव धर्म राष्ट्र
सगळं काम या ठिकाणी चालू आहे.
सगळंच हे चालू आहे, सगळं. आणि इथं पोलंड, इंग्लंडहून पो माणसं येतात. या तर देशातले येतात
या ठिकाणी
युकेतले सुद्धा, इंग्लंडहून सुद्धा आहेत.
आहेतच आपल्या, इंग्लंड, पोलंड,
या ठिकाणी हां.
असे
नॉर्वेचा हां,
हम्म.
नॉर्वे, पाच पाच सहा राष्ट्रातले लोक येतात,
नॉर्वेचा तर राहुलच आहे की.
हम्म.
हं.
म्हणजे बाहेर राष्ट्रातून देखील भक्तगण या ठिकाणी येतात.
बाहेर राष्ट्रातून सगळे येतात.
आणि यांना पण तिकडं बोलावतात.
बाबाजींना दे देखील तिकडं बोलवलं.
बाबाचं प्रवचन तिकडं असतंय.
व वर्षातून अं, एक वेळेस
तिकडं.
एक वेळेस तरी नक्कीच.
तिकडं ते
हां, बोलवलं.
परदेशाचा पाच देशामध्ये,
पोलंड, नॉर्वे, अं, ब्र- लंडन you हां.
हम्म.
हो, लंडन.
पाच देशामध्ये जातो.
जात. ठीक आहे, आपण पाहू शकता श्री दत्त मंदिर संस्थान रुईभर अ, या ठिकाणी राज्यातून तसेच परराज्यातून तसेच बाहेर देशातून देखील या ठिकाणी भक्तगण येतात. त्यांची.